पर्यावरण मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांची ईव्ही कारमधून विधानभवनात एंट्री. प्रदूषण मुक्त महाराष्ट्रासाठी दिला प्रतिकात्मक संदेश. विधिमंडळ अधिवेशनाच्या आजच्या पहिल्याच दिवशी राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांची विधानभवनात इलेक्ट्रिक वाहनाने धमाकेदार एंट्री झाली. प्रदूषणमुक्त महाराष्ट्रासाठी प्रतिकात्मक संदेश देत त्यांनी इलेक्ट्रिक वाहनाचा वापर करण्याचे आवाहन केले आहे. पर्यावरण मंत्री या नात्याने दैनंदिन प्रवासासाठी इलेक्ट्रिक वाहन वापरण्याचा मनोदय व्यक्त करत तशा सूचना त्यांनी काही दिवसांपूर्वी विभागाला दिल्या होत्या. त्यानुसार विभागाकडून महिंद्रा कंपनीची इलेक्ट्रिक कार त्यांना आज उपलब्ध झाली. आजपासूनच विधिमंडळाचे अधिवेशन सुरू झाले असल्याने याच ईव्ही कारमधून त्यांनी रामटेक शासकीय निवासस्थान ते विधानसभा असा प्रवास केला. त्यांच्या समवेत नगर विकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ ह्या देखील होत्या. दरम्यान, सकाळी रामटेक निवासस्थान येथे त्यांनी ईव्ही कारची विधिवत पूजा केली. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी यावेळी त्यांना महिंद्रा एक्स ईव्ही नाईन ई या मॉडेलची चावी सुपूर्द केली.